खूप छान वाटते सर बघू शकता ऑल पार्टिसिपेट सरामध्ये झालेला अमेझिंग असा बदल आहे हा आहे स्किन रिझल्ट आहे सरांचा सर चार महिन्यापूर्वी आमच्या रॉयल फिटनेस फॅमिलीला आपण जॉईन झालेला आहात आपण किती किलोचा वेट लॉस केलाय सर आणि तुमच्या चार महिन्यापूर्वीच चा आयुष्य आणि या रॉयल फिटनेस फॅमिली मध्ये आल्यानंतरच बदललेलं आयुष्य खूपच छान वाटतय सर चार महिने बोलण्यापेक्षा मी दोन जर बारा चालायचो रोज सकाळी तास पण बारा तेरा वर्षामध्ये जो फरक पडला नाही तो मला चार महिन्यामध्ये फरक पडला माझा चेहराही सर बघू शकता तुम्ही एक फोटो टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये तर असा सुद्धा का तीन दिवस मी घरामध्ये बसायचो कुठं बाहेर पडत नव्हतो दोन महिन्यातून सुद्धा चेहरा ऑटोमॅटिक बाय बाय बॅकग्राऊंड आपण काय करताय सर काय ना सर घरी हे बिझनेस सध्या बरो बसूनच खातो म्हणजे आमदार साहेबांच्या वर असतो कायमचा म्हणजे थोडक्यात तुम्ही राजकारणामध्ये पण आहात हो थोडीशी आवश्यक आहे सर बाहेर खूप सार वेळ असल्यामुळं कदाचित चार महिन्यापूर्वीची आपली स्टाईल चुकीची असेल काही खाणं असेल तर सर आपण किती किलोचं वजन कमी केलं आपण सिस्टम मध्ये येऊन जवळजवळ बारा तेरा सर आता एकोणऐंशी ऐंशीच्या च्या आसपास आहे ऑल पार्टिसिपेट बघू शकताय वय वर्ष सर किती फिफ्टी एट फिफ्टी नाईन बघू शकताय एकोण साठ वयामध्ये सुद्धा इतका छान सरांनी बदल काढलेला आहे सरांचा पूर्वीचा फोटो बघू शकताय आणि नंतरचा आफ्टरचा बघू शकताय तुम्ही आणि सर स्वतः लाईव्ह आजची एनर्जी तुम्ही बघितलेली आहे ऑल पार्टिसिपेट यांनी तर जॉईन सर्व मेंबर्सला माझी एवढीच विनंती आहे तुम्ही ह्या सिस्टमला जॉईन झालेला आहात ना तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी जॉईन आहात फक्त विश्वास ठेवा आपण जे खातोय ते रॉय वर्ल्ड नंबर वन न्यूट्रिशन खातोय आणि न्यूट्रिशन ही शरीराची गरज आहे हे लक्षात घ्या इतका छान अठ्ठाव्या वर्षामध्ये जर बदल होणार असेल तर सर कुणाला आवडणार नाही ना हा बदल दुसरा विषय सर तुमच्यामध्ये जे स्किन रिझल्ट तुम्हाला जे मिळालेले आहेत ते त्याच्यासाठी सर किती डॉक्टर्स तुम्ही चेंज केले अगोदर डॉक्टर वासी मुंबई कंटाळलो सर डॉक्टर करून करून गोळ्या घेतल्या का तेवढ्या पुरता बरा वाटायचा मेडिसिन ने तुमच्या गोळ्या बंद झाल्या का परी, परी तो जसा आहे तसा परत त्रास व्हायचा लाज मी पट्टीने बांधायचो आणि लाज वाटाची काय कुष्ठरोग झालाय काय अशा परिस्थिती माझी होती त्यावेळेला पण आज खूपच म्हणजे काय विचारूच नका सर खूपच फरक पडलाय कारण सगळी पण पार्टिसिपेटला मला हेच सांगायचं आहे सरांची वरची बोठ बघा आणि खाली झालेला बदल आहे आणि लाईव्ह सर तुमचा हात दाखवू शकताय आमच्या लोकांना हे बघू शकताय हा बदल आहे मात्र हा डिस्क्लेमर आहे कारण प्रत्येकाला पर्सन टू पर्सन वेगळे रिझल्ट येत असतात कारण सर कदाचित तुमच्या बॉडी मधली कदाचित न्यूट्रिशन कमतरता असू शकते सर ही आणि ती न्यूट्रिशन कमतरता तुम्ही या आहाराच्या माध्यमातून भरून काढल्यामुळं इतका जबरदस्त आणि अमेझिंग असा रिझल्ट आलेला आहे या फॅमिलीतील ऑल मेंबर्सना तुम्ही काय संदेश देऊ शकता सर कारण आजची तुमची एकोणसाठ वयामधली एनर्जी आज बघितलेली आहे एखाद्या पंचवीस मधल्या तरुणाला सुद्धा लाजवेल इतका जबरदस्त असा आपण वर्कआउट गाईड केलेला आहे आणि रिअली लाईफ सर आपल्याला एन्जॉय करायचं असेल तर रॉयल फिटनेस फॅमिली नक्की मिळाले तर आपण या माध्यमातून आमच्या लोकांना मा त्यांच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ सर।, सर संदेश एवढाच आहे जे इच्छितने दिलाय त्याला कारण हे तिथल्या दिवसापासून चालू केले ते आजपर्यंत आणि एवढा फरक आहे कायमचा माझ्या गाडीमध्ये असतो सर नक्की नक्की सर कारण जर कोण नवीन पार्टिसिपेट असतील तर प्लीज मित्रांनो ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा तुमचा कोच तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी तुमच्या आयुष्यात सुजलेला चेहरा आहे दोन महिन्यातून एकदा व्हायचा तीन दिवस घरात बसायचो काय व्हायचं माझा मनात कळायचं नसतं हा चेहरा आहे माझा बघून ऑल पार्टिसिपेट बघू शकताय हा अमेझिंग बदल आमच्या जर रॉयल फिटनेस फॅमिली मध्ये होत असेल तर आम्ही आम्हाला आवडेल सर खूप तुमच्या तुमच्यासारखी खूप सारी लोक मार्केटमध्ये आहेत खूप साऱ्या लोकांना गरज आहे, आहे आम्ही नक्की तिथे पोहोचण्यासाठी प्रयत्न करेल सर आणि हाच आमच्यासाठी आनंद खूप मोठा आहे सर एसी सीन मधून जर बाहेर निघायचा असेल कारण मी ज्या गोळ्या खाल्ल्यात ना त्या कुणीच खाल्ल्या नसतील एवढ्या एवढ्या आजारपणाच्या गोळ्या का जवळजवळ एक ट्रिपला सात जा ते आठ हजाराच्या माझ्या ह्या गोळ्या व्हायच्या ह्या चेहऱ्याला ना हाताला आणि त्याच्या बद्दल मध्ये मी हे चालू केलंय स्वतःसाठी जगायचं ठरवलंय आणि दुसऱ्याला आयुष्य द्यायचं असं ठरवलंय चौदा ते पंधरा लोकांना या फॅमिली मध्ये सर आणलंय मी आजपर्यंत आणि हे हे सर्व मी दाखवतो त्यांना माझ्यामध्ये झालेला बदल आणि तेही स्वतः बोलतात सर्व